शिरपूर शहरातील शिवमहापुराण कथास्थळावरून भाविकांचे मोबाईल चोरी करणाऱ्या एका चोरट्यास ताब्यात घेत त्याच्या ताब्यातून चोरीच्या अठ्ठ्याहत्तर हजाराचे आठ मोबाईल जप्त करीत अटक केल्याची उत्कृष्ट कामगिरी शिरपूर शहर पोलिसांच्या डीबी पथकाने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजच्या सुमारास केली आहे. मोबाईल चोरटा मोहम्मद अहमद बिलाल अहमद, वय एकोणचाळीस, राहणार शब्बीरनगर, मेन रोड, मालेगाव, जिल्हा नाशिक असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. त्यास शिरपूर शहर पोलिसांनी अटक केल्यावर पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजच्या सुमारास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी शिंदखेडा तालुक्यातील पिंपराड येथील कृष्णा सुनील सूर्यवंशी यांनी चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता. तक्रारदार व अकुलखेडा येथील भरत बन्सीलाल पाटील हे शहरातील करवंद रस्त्यावर पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या वाणीने सुरू असलेल्या शिवमहापुराण कथा श्रवण करत असताना अज्ञात चोरट्यांनी पंधरा हजार व आठ हजार रुपये किमतीचे रिअलमी व सॅमसंग कंपनीचे मोबाईल चोरून नेल्याची तक्रार दाखल केली होती. दरम्यान शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मांडळ रस्त्याने एका हातात दोन मोबाईल घेऊन रात्री बारा वाजच्या सुमारास कथास्थळावरून जाताना एक संशयित आढळून आल्याने त्याच्याकडे विचारपूस करीत असताना त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने अधिक चौकशी करीत त्याच्या हातात दाखल गुन्ह्यातील मोबाईल आढळून आले. तसेच पंचांसमक्ष बॅगेची तपासणी केली असता इतर सहा मोबाईल असे एक अठ्ठ्याहत्तर हजाराचे आठ मोबाईल आढळून आल्याने संशयित मोहम्मद अहमद बिलाल अहमद यास ताब्यात घेत अटक केली. सदरची कारवाई जिल्हा व शहर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Yogesh Dabhale, Govind Koli, Vinod Akhadmal, Prashant Pawar, Arif Tadvi, Manoj Mahajan, Manoj Dabhade, Bhatu Salunke, Sachin Wagh तसेच होमगार्ड शरद पारधी, राम भील, मिथुन पवार, सुनील पावरा, हेमंत पाटील, तेजस अहिराव, जगदीश निकुंभ व दीपक ठाकरे यांनी केली आहे.